बेळगाव-वेंगुर्ले रस्ता खड्ड्यात अपघाताचे प्रमाण वाढले, दुरुस्तीची चालकांची मागणी. बेळगाव वेंगुर्ले मार्गावर शिनोळी, कुद्रेमनी, पाटणे फाटा, नरेवाडी, गुडेवाडी, बेळेभाट व चंदगड फाटा येथे मोठे खड्डे पडले असून रस्त्याची चाळण झाली आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याचे दुर्लक्ष झाले असून दुचाकीस्वारांना तसेच इतर वाहन चालकांना त्यातून वाट काढताना कसरत करावी लागत आहे. त्यामुळे रस्त्याची डागडुजी त्वरित करावी अशी मागणी होत आहे. बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावर मोठी रहदारी असून चिरा, वाळू, खडी यासह अवजड वाहनांची वर्दळ मोठी आहे. त्यामुळे या रस्त्याची कायम देखभाल होणे गरजेचे आहे. पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडे याकडे म्हणावे तसे लक्ष देत नाही. दरवर्षी पावसाळ्यात शिनोळी, कुद्रेमनी, पाटणे फाटा, नरेवाडी, गुडेवाडी, बेळेभाट व चंदगड फाटा येथे रस्त्याची दुर्दशा होते. त्यावर तात्पुरती डागडुजी करावी. संबंधित ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना आवश्यक आहे. याविषयी अनेक वेळा जाणकार नागरिकांनी ही बाब विभागाच्या लक्षात आणून दिली, पण त्यांच्याकडून कोणतीच सुधारणा झाली नसल्याचे तक्रार प्रवासी करत आहेत. खड्ड्यामुळे अपघात होत असून रात्रीच्या वेळी वाहन चालविणे जिकरीचे बनले आहे. शनिवारी तर मांडलेदुर्ग येथील एका कुटुंबाचे प्राण केवळ सुदैवाने वाचले. त्यामुळे हा रस्ता लवकर दुरुस्त करावा अशी मागणी होत आहे.